21 तारखेला पुण्यनगरीत भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन विजय संकल्प अभियान घेऊन लक्ष विधानसभा या विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकवणं यासाठी 21 तारखेला बालवाडी सभागृहामध्ये Maharashtra तले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्र जमतील आणि देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस, राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे विचार आणि ती ऊर्जा घेऊन Maharashtra तला हा कार्यकर्ता पुण्यनगरीहून जेव्हा जाईल तेव्हा तो निश्चितपणानं हा संकल्प करेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये Maharashtra च्या हितासाठी, रयतेच्या कल्याणासाठी, शेतकरी पीडित वंचित घटकांच्या भल्यासाठी विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकवला पाहिजे. या निर्धारानं तो पुण्यात एकवटणार आहे आणि याच अनुषंगानं या ठिकाणी विजयाची गुढी या ठिकाणी रोवली जाणार आहे.